दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण नॅशनल लोक अदालत याचे आयोजन केलेलं आहे district legal services authority Pune यांच्यामार्फत. National Legal Services Authority New Delhi, Supreme Court of India तसेच अ, Maharashtra State Legal Services Authority, High Court of Bombay यांच्या गायडन्स आणि निर्देशानुसार आपण अ, महालोक अदालतचं आयोजन तेरा डिसेंबर रोजी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये अ, ज्या आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कंपाऊंडेबल नेचरच्या म्हणजे तडजोड पात्र जे गुन्हे आहेत ते सर्व प्रकारच्या केसेस आपण प्रिलिटिगेशनमधील म्हणजे ज्याचं लिटिगेशन अजून कोर्टात पेंडिंग नाही आहे अशा केसेस, तसेच ज्या पेंडिंग केसेस आहेत यासुद्धा आपण या लोक अदालतमध्ये घेणार आहोत. स्पेसिफिकली सांगायचं असेल तर लँड रेफरन्सच्या केसेस असतात, त्याच्यानंतर कम्पॅन्सेशन एम एस सी टीच्या केसेस असतात, त्याच्यानंतर ट्रॅफिक चलनच्या केसेस आहेत, त्याच्यानंतर अ, ज्या आपण फॅमिली डिस्प्यूट्स आहेत, तर इलेक्ट्रिसिटी बिल संबंधितले जे प्रॉब्लेम्स असतात किंवा त्याच्यानुसार जे गुन्हे दाखल झालेले असतात त्या केसेस आहेत, कन्झ्युमर कोर्टातले आहेत, डिव्हिजनल कमिशनर वगैरे यांच्याकडे पेंडिंग असणारे खटले आहेत. त्याचनुसार अ, जे इतर असे कंपाऊंडेबल नेचरच्या केसेस आहेत, लेबर इंडस्ट्रियल डिस्प्यूटमधल्या केसेस आहेत, तर अशा सर्व प्रकारचे तडजोडपात्र गुन्हे, त्याच्यानंतर I P सीमधले तडजोडपात्र गुन्हे, one thirty eight Negotiable Instrument ॲक्टच्या cases, commercial dispute cases, तर असे सर्व प्रकारचे खटले आपल्याला हे लोक अदालतमध्ये ठेवता येणार आहेत. लोक अदालतमध्ये आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती आहे की लोकांना त्यांच्या वेळेची बचत होते, पैशांची बचत होते, त्वरित निर्णय त्याच दिवशी मिळतो आणि मेंटल हॅरेसमेंट त्यांची वाचते, त्यांचा वकील किंवा इतर सर्व तत्सम गोष्टींवरती होणारा खर्च वाचतो आणि त्वरित निकाल मिळाल्यामुळे आणि त्याच्यावरती अपील नसल्यामुळे तर त्यांना अ, जे अपील करण्यासाठीची जी काही परिश्रम घ्यावे लागतात आणि जो वेळ वाया जातो तर तो सुद्धा वाचणार आहे. आणि समझोत्याने निकाल झालेला असल्यामुळे तर दोन्ही पार्टीजची विन विन पोझिशन असणार आहे. एक जिंकला आणि एक हरला असं राहणार राहणार नाही. त्याच्यामुळे तडजोडीने जास्तीत जास्त निकाली केसेस काढण्यासाठी आणि सामंजस्य त्याच्याप्रमाणे सौहार्दाचं वातावरण निर्माण करून एक शांततापूर्ण सोसायटी निर्माण करण्यासाठी मी सर्व नागरिकांना अपील करते की त्यांनी तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी लोक अदालत होणार आहे त्याच्यामध्ये आपल्या जास्तीत जास्त केसेस ठेवून त्याचा लाभ घ्यावा. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या कोर्टात जर पेंडिंग केस असेल तर कोर्टाकडे आपण अर्ज करू शकता किंवा आपण डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटीकडे सुद्धा अर्ज करू शकता आणि मग आपली केस लोक अदालतमध्ये ठेवून त्याच्यावरती निर्णय घेता येऊ शकतो. Thank you, thanks lot.